नमस्कार विद्यार्थी व पालक मित्रांनो, CAREER MAKING GUIDANCE YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांचे हार्दिक स्वागत. आज आपण एक महत्त्वाचा व्हिडिओ अपलोड करतोय, ते म्हणजे NEET UG 2024ची परीक्षा संपून आज एक 10 दिवस झालं. आपल्याला सर्वांना डॉक्युमेंट्स काय जे परीक्षेसाठी रिक्वायर्ड असणार आहेत त्या संदर्भातला हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ मी तुमच्यासमोर घेऊन येत आहे. वास्तविक पाहता सर्व कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांसाठी एक कॉमन एक 18 प्रकारचे डॉक्युमेंट्स आपल्याला लागत असतात. ते डॉक्युमेंट्स आपण जुळवाजुळवी करायला चालू करायचे आहे आणि हा सर्वात महत्त्वाचा टॉपिक या संदर्भात अनुषंगाने येऊ शकतो, म्हणून मी तुम्हाला हा महत्त्वाचा टॉपिक आज तुम्हाला डिस्कस करण्यासाठी घेत आहे. वास्तविक सर्व विद्यार्थी आणि पालकांनी आपल्याला पेन आणि पेपर घेऊन तयार राहायचं आहे. तर आता आपण हा जो सब्जेक्ट घेतोय तो म्हणजे required documents of admission for all students. वैद्यकीय प्रवेश प्रक्रियेसाठी नीटच्या परीक्षा देणाऱ्या विद्यार्थ्यांना MBBS, BDS, BMS, BUMS, BHMS, physiotherapy, audiotherapy, speech therapy, occupational therapy, BP and O आणि BSc nursing या सर्व मेडिकल सायन्सेसच्या वेगवेगळ्या स्ट्रीम्ससाठी ॲडमिशन घेण्यासाठी लागणारे डॉक्युमेंटची कॉमन सर्वांसाठी एक लिस्ट आहे. ती लिस्ट मी तुमच्यासमोर आज सादर करतोय. पहिलं जे डॉक्युमेंट आहे ते म्हणजे स्टुडंट फॉर 8 to 10, म्हणजे स्टुडंटचं पासपोर्ट साईज फोटो, म्हणजे विथ व्हाईट ब्लॅक बॅकग्राऊंड. म्हणजे पहिलं जे डॉक्युमेंट महत्त्वाचं आहे त्याला आपण म्हटलेलं आहे की आपण जे काही नीटचा फॉर्म भरायला घेतलेला होता NTA कडे, तो फोटो असेल किंवा दुसरा असला तरी चालतो, पण तोच फोटो असेल तर व्हाईट बॅकग्राऊंड असणारे 8 ते 15, 10 ते 15 फोटो आपल्याकडे असणं गरजेचं आहे. त्याचा बॅकग्राऊंड मात्र क्लिअर असावा, म्हणजे किंवा व्हाईट बॅकग्राऊंड असावं. दुसरं जे आधार महत्त्वाचं डॉक्युमेंट आहे ते म्हणजे आधार कार्ड, स्टुडंट्स आधार कार्ड किंवा विद्यार्थ्याचे आधार कार्ड आपण असं त्याला म्हणूया. तिसरं जे आहे म्हणजे ते म्हणजे आपण NEET UG confirmation page 2024मध्ये आपण जो काही NTA कडे फॉर्म भरलेला होता त्या फॉर्म भरत असताना आपल्याला फॉर्म भरल्यानंतर एक कन्फर्मेशन पेज 1, 2, 3 पानाचं होतं. ते 2 किंवा 3 पानाचं जे कन्फर्मेशन पेज होतं ते सुद्धा डॉक्युमेंट आपण जपून ठेवायचं हे लक्षात ठेवायचं. आपण NTA कडे फॉर्म भरताना आपल्याला कन्फर्मेशन पेज दिलेलं होतं, त्याचं कलर किंवा ब्लॅक व्हाईट डॉक्युमेंटची एक झेरॉक्स आपल्याकडे ठेवायला पाहिजे आणि ते एक डॉक्युमेंट फार महत्त्वाचं आहे हे लक्षात घ्या. त्यानंतर नीट 2024साठी भरलेले जे सर्व माहिती भरलेलं ॲडमिट कार्ड, आपल्या ॲडमिट कार्डला मी पाठीमागे सांगितलं होतं कलर किंवा ब्लॅक व्हाईट ॲडमिट कार्ड आपण परीक्षा झाल्यानंतर बऱ्याच वेळा दुर्लक्ष करतो, त्यामुळे ते एक महत्त्वाचं डॉक्युमेंट आपल्याला ॲडमिशनसाठी हे लक्षात घ्या. त्यामुळे आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांना एक महत्त्वाचं म्हणणं आहे की ते पण एक महत्त्वाचं इम्पॉर्टंट डॉक्युमेंट आहे की जे जेणेकरून तुम्ही सर्वजण ते सुद्धा डॉक्युमेंट तयार ठेवायला पाहिजे असं मी या निमित्तानं आपल्याला सांगतोय. वास्तविक पाहता ॲडमिट कार्ड खूप वेळा आपण म्हणजे जपून ठेवत नाही आणि नंतर वेबसाईटवरती ते आपल्याला सापडत नाही. त्यामुळं ॲडमिट कार्ड संपूर्ण माहिती भरलेली किंवा सही अंगठा असं असू दे किंवा नसू दे, आपण त्या ठिकाणी भरता येऊ शकतो. त्याच्यावरती फोटो वगैरे चिटकवायचा किंवा नाही सांगतो, परंतु ते आपल्याकडे कलर किंवा ब्लॅक व्हाईट प्रिंटमध्ये ते तुमच्याकडे असायला पाहिजे. त्यानंतर पुढचं जे आहे ते नीट UG 2024चं ऑनलाईन येणारं जे स्कोअर कार्डची प्रिंट, म्हणजे आपल्याला जे मार्क येणार आहेत, नीटचे मार्क्स येणार आहेत, त्याचे स्कोअर कार्डची प्रिंट काढून आपल्याला ठेवायचे, म्हणजे ते आपलं नीट स्कोअर कार्ड आपण त्याला म्हणूया. म्हणजे ते आता येणार नाही, ते 14 तारखेला येणार आहे. त्यानंतर सर्वात महत्त्वाचं पुढचा एक डॉक्युमेंट आहे ते म्हणजे SSC board marksheet, म्हणजे दहावीचं जे मार्कशीट आपल्याला येतं ते पाहिजे. आणि त्यानंतर पुढचं एक डॉक्युमेंट महत्त्वाचं जे आहे त्याला आपण 7व्या नंबरचं म्हणू तो SSC board certificate, म्हणजे त्याच्यावरती ज्या सर्टिफिकेटवरती जन्मतारीख असते त्याला आपण बोर्ड सर्टिफिकेट म्हणतो. हे दहावीचं बोर्ड सर्टिफिकेट आणि दहावीचं मार्कशीट हे दोन्ही डॉक्युमेंट कंपल्सरी आहे, कारण त्याच्यावरती जन्मतारीख असल्यामुळं बोर्ड सर्टिफिकेटला अनन्यसाधारण महत्त्व आहे. ते दोन्ही डॉक्युमेंट असले पाहिजे. बारावीचं मात्र नुसतं मार्कशीट असलं तरी चालेल. CBSEचा पाठीमागे रिझल्ट लागला होता, काल बारावी सायन्सचा रिझल्ट लागलेला आहे. त्यांचं मार्कशीट जे आहे, मार्क मेमो त्याला आपण म्हणूया, फक्त गुणपत्रक असं म्हणता येईल, प्रमाणपत्राची काय आवश्यकता नाही. म्हणजे बारावीचं बोर्ड सर्टिफिकेट असेल किंवा नसेल तरी चालेल, परंतु बारावीचं मात्र जे काही मार्कशीट आहे ते मात्र आपल्याला लागणार आहे. नॅशनॅलिटी कम डोमिसाईल सर्टिफिकेट, बघा राष्ट्रीयत्व म्हणजे त्याला नॅशनॅलिटी म्हणतो आणि डोमिसाईल म्हणजे अधिवास किंवा रहिवासी प्रमाणपत्र असं म्हणतो. हे कधी कधी वेगवेगळं पण मिळतं आपल्याला. येताना कसं nationality cum domicile and age certificate असं आपल्याकडे येतं, किंवा काही काही वेळेस आपल्याला नॅशनॅलिटी सर्टिफिकेट सेपरेट येतं आणि डोमिसाईल सर्टिफिकेटसुद्धा वेगळं येतं. ते दोन्ही एकत्रित असलं तरी चालतं किंवा दोन्ही वेगवेगळं असलं तरी चालतं. मग नॅशनॅलिटी सर्टिफिकेट आपल्याला कंपल्सरी आहे. एकदा कधीही 5-10 वर्षात काढलेलं असेल तर ते व्हॅलिड कायमस्वरूपी राहतं. त्यामुळे नॅशनॅलिटी कम डोमिसाईल सर्टिफिकेट मात्र तुम्हाला 100% असणं गरजेचं आहे, कारण ॲडमिशनसाठी तुम्ही भारताचं नागरिक असणं हे 85% कोट्यासाठी महत्त्वाचा टॉपिक असतं. त्यामुळे ते दाखवणारं डॉक्युमेंट म्हणजे आधार कार्ड जर असतंच आहे, परंतु नॅशनॅलिटी कम डोमिसाईल सर्टिफिकेट आपल्याकडे पाहिजे. नॅशनॅलिटीचं सेपरेट सर्टिफिकेट आणि डोमिसाईलचं सेपरेट सर्टिफिकेट असेल तरीसुद्धा चालतंय. बरेच वेळा क्लास 12 लिव्हिंग सर्टिफिकेट किंवा ट्रान्सफर सर्टिफिकेट, बारावी कॉलेज सोडल्याचे प्रमाणपत्र म्हणजे शाळा सोडल्याचा दाखला असं आपण त्याला म्हणू, पण ते बारावी नंतरचा, म्हणजे ते आत्ता रिझल्ट काल लागला आहे त्यामुळं मला मार्कशीट पण येईल आणि शाळा सोडल्याचा दाखला तुम्ही पास झालेला असेल तर तुम्हाला बारावीचं शाळा सोडल्याचा दाखला आपल्याला मिळतो. ते फार महत्त्वाचं आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं डॉक्युमेंट आहे. त्यानंतर 11वे डॉक्युमेंट जे आहे त्याला आपण फिटनेस सर्टिफिकेट असं म्हणतो. मेडिकल फिटनेस सर्टिफिकेट किंवा फिजिकल फिटनेस सर्टिफिकेट, ते कोणत्याही भारत देशातील डॉक्टरांचं फिटनेस सर्टिफिकेट घ्यायचं, ते आज घेण्याची आवश्यकता नाही.
ते आपल्याला फॉर्म भरतानाच लागतं आहे. ऑल इंडियाचा असेल किंवा स्टेटचा फॉर्म भरताना आपल्याला मेडिकल फिटनेस सर्टिफिकेट लागत असतं. ते सर्टिफिकेट भारत देशातल्या कोणत्याही रजिस्टर्ड मेडिकल प्रॅक्टिशनरचं त्यांचा सिक्का सही असणारं मेडिकल फिटनेसचा सर्टिफिकेटचा नमुना मी पुढे देणार आहे. त्या नमुन्यावरती तुम्ही आपलं नाव वगैरे लिहून, म्हणजे डॉक्टरच लिहितात ते, आणि सही, आणि हे मेडिकल फिटनेससुद्धा महत्त्वाचं असतं, कारण तुम्ही डॉक्टर होण्यासाठी फिट असला पाहिजे. असं फिजिकल फिटनेस सर्टिफिकेटचा एक नमुना CET sale किंवा MCC आपल्याला प्रोव्हाइड करत असतो. त्या नमुन्यावरती आपल्याला डॉक्टरांचं नाव त्याच्यामध्ये स्पष्ट दिसलं पाहिजे, त्यांची रजिस्ट्रेशन नंबर त्याच्यामध्ये स्पष्ट दिसला पाहिजे आणि त्यांचा पत्ता म्हणजे ॲड्रेस कोणता जो आहे तो या ठिकाणी असला तर सरकारी किंवा प्रायव्हेट कोणत्याही मेडिकल कॉलेज कोणत्याही डॉक्टरांचं सर्टिफिकेट आपल्याला मेडिकल फिटनेस हे कंपल्सरी डॉक्युमेंट आहे 11व्या नंबरचं. 12व्या नंबरचं जे डॉक्युमेंट आहे त्याला गॅप सर्टिफिकेट किंवा ॲफिडेविट असं म्हणू. म्हणजे आपण काय आलं किंवा परीक्षा 2022 आता 24मध्येच दिलेली असेल तर त्यांना गॅप सर्टिफिकेट लागणार नाही, पण 2024च्या अगोदर 12वीची परीक्षा जर दिलेली असेल तर तुम्ही म्हणजे 22मध्ये, 23मध्ये, 21मध्ये, 20मध्ये पाठीमागे 2024 सोडून कधीही तुम्ही 12वीची परीक्षा दिलेली असेल आणि त्या मधल्या पिरियडमध्ये जर तुम्ही काहीही केलेलं नसेल आणि तुमचं 12वीचं शाळा सोडल्याचा दाखला घेऊन ॲडमिशन घेणार असाल तर तुम्हाला गॅप सर्टिफिकेट लागतं. परंतु मध्ये जर 2 वर्ष तुम्ही BSc केलेलं असेल आणि 12वी शाळा सोडल्याचा दाखला तुम्हाला मिळत नसेल आणि BSc second इयरचं तुम्हाला जर शाळा सोडल्याचा दाखला मिळत असेल तर गॅप सर्टिफिकेटची आवश्यकता नाही, असं लक्षात घ्यायला हरकत नाही. त्यानंतर त्याला आपण गॅप ॲफिडेविट असं म्हणतो. ते 100 रुपयाच्या स्टॅम्पवरती आपल्याला ते सगळं भरायचं असतं. 100 रुपयाचा नॉन ज्युडिशियल जे काही शैक्षणिक खंड पडल्याचे बाबतचे शपथपत्र असं त्याला म्हणतात, गॅप ॲफिडेविट किंवा गॅप सर्टिफिकेट असं म्हणतो. म्हणजे मी ह्या मधल्या काळामध्ये काही काम नाही केलं, फक्त अभ्यासामध्ये खंड पडला आहे असं सर्टिफिकेट आपल्याला लागत असतं. ते सर्वात महत्त्वाचं डॉक्युमेंट आहे 12व्या नंबरचं, की ते सर्वांना लागू नाही, ज्यांनी परीक्षा 2024च्या अगोदर दिले या सर्वांसाठीच हे 12व्या नंबरचं डॉक्युमेंट आहे. त्यानंतर 13व्या नंबरचं जे आहे ते religious and linguistic minority affidavit, 100 रुपयाच्या नॉन ज्युडिशियल बॉन्ड पेपरवरती आपल्याला जैन मायनॉरिटी असेल किंवा मुस्लिम मायनॉरिटी असेल किंवा हिंदी लिंग्विस्टिक मायनॉरिटी, या तीनच मायनॉरिटी आपल्या महाराष्ट्रामध्ये आहेत. त्या जैन मायनॉरिटी, मुस्लिम मायनॉरिटी किंवा हिंदी लिंग्विस्टिक मायनॉरिटीचे जर कोणी त्याच्यामध्ये धार्मिक किंवा भाषिक अल्पसंख्याक असल्याचं प्रमाण शपथपत्र म्हणायचं, प्रमाणपत्र किंवा शपथपत्र म्हणजे ॲफिडेविट म्हणतात. हे ॲफिडेविट आपल्याला 100 रुपयाच्या स्टॅम्पवर बनवायचं आहे. हे सगळ्यांनाच नाही. आणि त्याचा उपयोग काय होतो, त्याच्यामध्ये फीजमध्ये काय उपयोग होत नाही. काही हिंदी लिंग्विस्टिक मुस्लिम मायनॉरिटी किंवा जैन मायनॉरिटीचे काही कॉलेजेस आहेत महाराष्ट्रामध्ये, त्यासाठी किंवा भारत देशामध्ये त्याच्यासाठी त्या ॲफिडेविटचा उपयोग होतो. फक्त प्राधान्याने त्याच लिंग्विस्टिकचा त्या ठिकाणी विचार केला जातो, मात्र बाकीच्या सर्व मेडिकल कॉलेजमध्ये मात्र त्यांचा विचार केला जातो. परंतु हिंदी लिंग्विस्टिक मायनॉरिटीचं जे BMS college आहे त्या ठिकाणी मात्र फक्त आणि फक्त त्याच हिंदी लिंग्विस्टिकचा विचार केला जातो. बदनापूर असणारं एक मेडिकल कॉलेज आहे, त्या ठिकाणी त्याला Indian Institute of Medical Sciences Badnapur Jalna म्हणतो, हे मुस्लिम मायनॉरिटीचं कॉलेज आहे. या ठिकाणी फक्त मुस्लिम मायनॉरिटीचे विद्यार्थी असतात, त्यावेळेस तुम्हाला अफिडेव्हिटची आवश्यकता असते. इतर हिंदू किंवा कोणत्याही बौद्ध इतरांना काही सर्टिफिकेटची आवश्यकता नाही. त्यानंतर पुढचं 14व्या नंबरचं कार्ड आहे, त्याला आपण फार महत्त्व नाही आहे पण तरीसुद्धा आपल्याकडे पाहिजे, कारण CET सेलनं सांगितलेलं आहे. त्याला आपण स्टुडंट्स वोटर ID card म्हणजे तुमचं मतदान ओळखपत्र असलं पाहिजे, किंवा अनेक्झर सी म्हणजे अनेक्झर सी नावाचा एक नमुना आपल्याकडे अवेलेबल आहे. तेव्हा जर आपल्याकडे वोटर ID नसेल म्हणजे तुमचं मतदानमध्ये नावच नसेल, बऱ्याच वेळा काही विद्यार्थ्यांचं 18 वर्ष पूर्ण झालेलं नाहीत, अशा विद्यार्थ्यांनासुद्धा एक नमुना येतो त्याला अनेक्झर सी म्हणतो. ते इन्फॉर्मेशन ब्रोशरमध्ये येत असतं CET सेलच्या, ते इन्फॉर्मेशन ब्रोशर आपल्याकडे अवेलेबल आहे, ते तुम्हाला देईन. त्याच्यावरती तुम्ही लिहून स्वतःची सही वगैरे केली तर तुम्हाला अनेक्झर सीसुद्धा अवेलेबल आहे, किंवा नसेल तर तुम्ही वोटर ID काढून घ्या. वोटर ID बऱ्याच वेळा मागितलं जात नाही, पण काही कॉलेजेस मागितलं जातं. परंतु हे जे डॉक्युमेंट आहे ते मात्र CET सेलनं किंवा MCCनं आपल्या लिस्टमध्ये टाकल्यामुळे मी तुम्हाला हे सांगत आहे. 15व्या नंबरचं सर्टिफिकेट, त्याला character certificate from class 12 passing institute, 12वी science ज्या ठिकाणी उत्तीर्ण झाला, पास झालेला आहे, अशा ठिकाणच्या इन्स्टिट्यूटकडून तुमचं कॅरेक्टर सर्टिफिकेट एक मिळत असतं. त्याला बॉनाफाईड सर्टिफिकेटवरती सुद्धा काही जण कॅरेक्टर सर्टिफिकेट देतात, किंवा शाळा सोडल्याच्या दाखल्यावरती सुद्धा गुड मोरल कॅरेक्टर असं दिलेलं असतं, ते सुद्धा आपल्याला या ठिकाणी वापरता येतं, किंवा सेपरेट कॅरेक्टर सर्टिफिकेटसुद्धा आपल्याला मिळत असतं, ते आपल्याला लागू शकतं. सगळ्याच ठिकाणी लागत आहे असं नाही, परंतु काही कॉलेजेस मागतात, त्यामुळे ते कॅरेक्टर सर्टिफिकेट आपण मागून घ्यायचं आहे. 16व्या नंबरचं डॉक्युमेंट आहे, त्याला मायग्रेशन सर्टिफिकेट किंवा स्थलांतर प्रमाणपत्र असं म्हणतो. म्हणजे सर जर महाराष्ट्राच्या बाहेर तुम्ही ॲडमिशन घेणार असाल, मग गव्हर्नमेंट असेल, प्रायव्हेट असेल, डीम्ड असेल, तर त्या ठिकाणी तुम्ही मायग्रेट होणार आहे, स्थलांतरित होणार आहे, त्यामुळे मायग्रेशन सर्टिफिकेट पण लागत असतं. मायग्रेशन सर्टिफिकेटची लिंक वगैरे तुम्हाला मी देतो. ऑनलाईन स्वरूपामध्ये सुद्धा मायग्रेशन सर्टिफिकेट काढता येतं, किंवा तुमच्या 12वी सायन्स ज्या ठिकाणी झाले त्या शाळेमधून तुम्ही अर्ज करून आपल्या युनिव्हर्सिटीकडून सुद्धा आपल्याला मायग्रेशन सर्टिफिकेट लागता येत असतं. ते सर्वात महत्त्वाचं डॉक्युमेंट ह्या ठिकाणी आहे. त्यानंतर CET sale application form, म्हणजे आता नीट परीक्षेच्या नंतर आपण CET sale किंवा mahacet.org.inवरती या वेबसाईटवरती आपण फॉर्म भरत असतो. हे फॉर्म भरत असताना या ठिकाणी आपला जो फॉर्म भरतो त्यावेळेस तुम्हाला फॉर्म भरल्यानंतर एक प्रिंट येते आपल्याकडे, त्याला आपण CET sale application form म्हणतो. ते आता आत्ता नाहीच आहे, रिझल्ट लागल्यानंतर आपण CET सेलकडे फॉर्म भरतो, ते सुद्धा डॉक्युमेंट आपल्याला महत्त्वाचं आहे.
त्यामुळे ते असलं तरच तुम्हाला ॲडमिशन होतं. ते सुद्धा 17व्या नंबरचं डॉक्युमेंट आहे. आणि सर्वात महत्त्वाचं 18व्या नंबरचं डॉक्युमेंट जे आलं तर कॉलेज अलॉटमेंट लेटर, म्हणजे प्रवेश प्रक्रियेच्या दरम्यान तुमचं CET सेलकडे ॲडमिशन झालेलं असेल किंवा लिस्टमध्ये नाव आलं तर त्याचे एक लिंकवरती जाऊन अलॉटमेंट लेटर येत असतं, म्हणजे त्याला आपण निवडपत्र म्हणतो. हे निवडपत्र आपल्याकडे प्रिंट कलर किंवा ब्लॅक व्हाईट स्वरूपामध्ये असतं, म्हणजे आत्ता ते नसणार आहे आपल्याकडे. ज्यावेळेस प्रोसेस सुरू होईल आणि प्रोसेस सुरू झाल्यानंतर तुमचं सिलेक्शन होईल, त्या सिलेक्शन झाल्यानंतर जे पत्र आहे ते आपल्याला 18व्या नंबरचं डॉक्युमेंट आहे, हे लक्षात ठेवायचं आहे. हे झालं सर्व विद्यार्थ्यांसाठी कॉमन डॉक्युमेंट लागणार आहे. त्यानंतर additional document for reserve category, त्यामध्ये SC, ST, VJ, NT 1, 2, 3, OBC, SBC या कॅन्डिडेटसाठी, म्हणजे काय आरक्षित प्रवर्गासाठी लागणारे कागदपत्र. त्याच्यामध्ये बघा SBC, OBC, NT 1, 2, 3, VJ आणि OBC या सर्व कॅटेगरीसाठी मात्र आपल्याला नॉन क्रिमी लेअर म्हणजे पाठीमागच्या 3 वर्षाच्या वरती आधारित, आपल्याला पाठीमागच्या 3 वर्षाच्या उत्पन्नावरती आधारित किंवा एक GR पण आहे काही जणांचा, तो GRच्या आधारित सुद्धा तुम्हाला नॉन क्रिमी लेअर मिळत असतं. आणि कास्ट सर्टिफिकेट आणि caste validity, caste certificate, caste validity आणि नॉन क्रिमी लेअर हे तिन्ही डॉक्युमेंट असेल तरच मेरिटमधला लाभ तुम्हाला तुमच्या कॅटेगरीचा मिळत असतो, हे लक्षात ठेवा. त्यामुळं हे तिन्ही सर्टिफिकेट तुम्हाला SC आणि ST या विद्यार्थ्यांना सोडून बाकीच्या सर्व विद्यार्थ्यांना 3 डॉक्युमेंट लागतात. परंतु SC आणि ST साठी मात्र या ठिकाणी कास्ट सर्टिफिकेट आणि कास्ट व्हॅलिडिटी लागते, त्या ठिकाणी नॉन क्रिमी लेअर आवश्यक नाही. त्यामुळं SC STच्या विद्यार्थ्यांनी 2 certificate, caste certificate, caste validity असलं पाहिजे. हे दोन्हीपैकी एक सर्टिफिकेट जरी नसेल तरी तुमचं ॲडमिशन तुम्हाला त्या कॅटेगरीमधून होणार नाही. त्याचबरोबर OBC, SBC, VJ, NT 1, VJ, NT 1, 2, 3, SBC किंवा OBC या सर्व विद्यार्थ्यांना कास्ट सर्टिफिकेट, कास्ट व्हॅलिडिटी आणि कास्ट नॉन क्रिमी लेअर हे तिन्ही डॉक्युमेंट असतील तरच तुम्ही ती कॅटेगरी तुमची व्हॅलिड असते. या तिन्हीमधलं एक जरी डॉक्युमेंट तुमच्याकडे नसेल तरीसुद्धा तुम्ही त्या कॅटेगरीचा लाभ मेरिटमधला त्याचबरोबर फीजमधला घेऊ शकत नाही. त्यानंतर SC आणि ST certificate in central government format, केंद्र शासनाच्या नमुन्यामधून SC आणि STचं प्रमाणपत्र आपल्याला सेंट्रल काउन्सिलिंगसाठी, ऑल इंडिया काउन्सिलिंगसाठी लागत असतं, ते पण आपल्याला SC ST विद्यार्थ्यांसाठी सेंट्रल फॉर्मॅटमध्ये. परंतु बऱ्याच वेळा दोन्ही समानच असतं, त्यामुळं बऱ्याच वेळा SC STसाठी वेगळं सर्टिफिकेट काढण्याची आवश्यकता नाही, कारण SC खाली पण आणि वरती पण सेमच आहे. पण बऱ्याच वेळा NT 1, 2, 3, VJ, SBC आणि OBC ह्या सर्व कॅटेगरी ज्या आहेत ना, ह्या सर्व ऑल इंडियामध्ये OBCमध्ये जातात. त्यामुळं अशा विद्यार्थ्यांसाठी मात्र सेंट्रलचं OBC certificate आपल्याला सेंट्रल काउन्सिलिंगच्या एम्स, जिपमर किंवा 15% गव्हर्नमेंटमध्ये भाग घ्यायचा असेल तर त्यावेळेस तुम्हाला त्याचा उपयोग होतो. त्यामुळे जात प्रमाणपत्र, जात वैधता किंवा पडताळणी प्रमाणपत्र आणि नॉन क्रिमिलेअर म्हणजे उन्नत गटात समाविष्ट नसल्याचे प्रमाणपत्र हे तुम्हाला लागतं. हे कोणत्या सर्व VJ, NT 1, 2, 3, SBC, OBC आणि SC STसाठीचे डॉक्युमेंट आपल्याला सांगितले. त्यानंतर पुढचा जो टॉपिक आहे त्याला EWS असं म्हणतो, त्याला इकॉनॉमिकली वीकर सेक्शन म्हणतो. ज्या विद्यार्थ्यांचा पालकांचं उत्पन्न एकत्रित कुटुंबाचं पाठीमागच्या वर्षामध्ये 8 लाखापेक्षा कमी असतं, याच्यासाठी EWS नावाची एक कॅटेगरी तयार केलेली आहे. ह्या कॅटेगरीचं सेंट्रल आणि स्टेट असे दोन वेगवेगळे डॉक्युमेंट आपल्याला मिळतात. सेंट्रल काउन्सिलिंगसाठी सेंट्रलचं EWS certificate लागतं आणि स्टेट काउन्सिलिंगसाठी स्टेटचं EWS certificate लागत असतं. हे मात्र तुम्ही काढून ठेवायचं, वेगवेगळं असतं. सेंट्रलच्या प्रोसेसमध्ये तुम्ही जाणार नसेल तर ती नाही काढलं तरी चालतं. सेंट्रल EWSचं मात्र नॉर्म्स वेगळे आहेत आणि स्टेट EWSचे सुद्धा नॉर्म्स सगळे वेगळे आहेत. त्यामुळे हे सगळे सर्टिफिकेट आपल्याला लावायचे आहेत. EWSचं सेंट्रलचं सर्टिफिकेट डीम्डसाठी काही उपयोग होत नाही, परंतु AIIMS, JIPMER, AMU, BHU, AFMC, त्याचबरोबर 15% ऑल इंडिया कोट्यामधला MBBS, BMS, BUMS, BDSसाठी सुद्धा ऑल इंडियामध्ये आपल्याला त्याचा उपयोग होऊ शकतो. एकंदरीत सर्व काही विद्यार्थी आणि त्या सर्व डॉक्युमेंटच्या संदर्भात आज आपण विचार केला गेलेला आहे. ह्या सर्व ह्या पलीकडचं महत्त्वाचं डॉक्युमेंट जे आहे ते ओपन ह्या कॅटेगरीसाठी हे जे एक वेगळं डॉक्युमेंट आपल्याला अवेलेबल आहे ते म्हणजे उत्पन्नाचा दाखला किंवा रिसेंट लास्ट इयरचं इन्कम सर्टिफिकेट आपल्याला आवश्यक आहे. ओपन जरी असेल आणि तुमचं उत्पन्न 8 लाखामध्ये जर असेल, 8 लाखाच्या खाली असेल तर तुम्हाला फीजमध्ये 50% सवलत मिळत असते. त्याचमुळं एक वर्षाचं लास्ट रिसेंट म्हणजे यावर्षी आपण जर विचार करायला गेलं तर 1 एप्रिल 2023पासून 31 मार्च 2024पर्यंत, 31 मार्च 2024च्या नंतर काढलेलं उत्पन्नाचा दाखला किंवा इन्कम सर्टिफिकेट आपल्याला आवश्यक असतं. त्यामुळे हे आपल्याला सर्वांना काढून घ्यायचं आहे. एकंदरीत डॉक्युमेंटच्या संदर्भामध्ये संपूर्ण इन्फॉर्मेशन या टॉपिकमध्ये आपण मांडण्याचा प्रयत्न केला आहे. ज्या विद्यार्थ्यांना हा व्हिडिओ आवडला त्या विद्यार्थ्यांनी हा व्हिडिओ इतर विद्यार्थ्यांपर्यंत पण पाठवा आणि जर समजा याच्याबद्दल काही क्वेरीज असेल तर तुम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्ही टाकू शकता. तुम्हाला त्याच्या प्रत्येकाचं उत्तर जरी नाही मिळालं तरी तुम्हाला 100% ह्या सर्वांचं एकत्रित पुढच्या व्हिडिओमध्ये देण्याचा आपण प्रयत्न करू. त्यासाठी आपल्या व्हिडिओला लाईक करा, त्याचबरोबर आपल्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. त्याचबरोबर आपलं हे करिअर मेकिंग गायडन्सचं एक बुक आहे, हे बुक आपल्याला घ्यायचं असेल तर आपल्याला 400 रुपये आमच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या नंबरवरती तुम्ही पाठवून आम्हाला तुमचा ॲड्रेस पाठवू शकता. तुम्हाला स्पीड पोस्टनं ते घरपोच येईल. एकंदरीत पेड काउन्सिलिंगचा सुद्धा प्रोग्राम चालू झालेला आहे. आपल्याकडे खूप सारे विद्यार्थ्यांनी रजिस्ट्रेशन केलेलं आहे. ज्या ज्या विद्यार्थ्यांना आपल्याला पेड ग्रुपमध्ये यायचं आहे त्याच्या संदर्भातली इन्फॉर्मेशन आपण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. एकंदरीत या व्हिडिओमध्ये आपण required documents for all students आणि कॅटेगरी स्टुडंट्स आणि EWS students या सर्व विद्यार्थ्यांसाठी सेंट्रल स्टेट लेवलवरती लागणारे डॉक्युमेंट्सची लिस्ट प्रोव्हाइड आपण केलेली आहे. या संदर्भातली डिटेल इन्फॉर्मेशन आपण आपल्या पेड ग्रुपमध्ये सर्वांना एक एक डॉक्युमेंटच्या संदर्भात एकदम डिटेल इन्फॉर्मेशन तुम्हाला व्हिडिओ, ऑडिओ आणि लिखित स्वरूपामध्ये मिळणार आहे, त्याचे नमुनेसुद्धा मिळणार आहेत. एवढंच या निमित्ताने सांगून आजचा हा व्हिडिओ संपूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.